विरोधी पक्षाचं कामच असे, जे पॅकेज दिलं जाईल त्याच्यापेक्षा अधिकचं मागायचं. भाजपचा अधिकार तुला दिला, तो म्हणतो लढणार आहे. ज्यांची प्रतिमा चांगली आहे त्यांच्यावर दोन नंबरचे गुन्हे बिन्हे नसतील. आपल्यातलं कुणी काही भाषण केलंय का? आपण कुणाचं कौतुक केलंय का? आपल्या घरच्यातल्या महिलेनी केलंय का? आपल्या आईनी केलंय का? तर काही काही जण उत्साहाच्या भरामध्ये लगेच स्टेटमेंट करून मोकळे होतात. तेव्हा का मी तुम्हाला सांगू का, जे सरकारमध्ये असतात ते एकंदरीत सगळा विचार करून आजूबाजूच्या राज्यात काय झालंय, काय आपण अधिकचं दिलं पाहिजे, हा सगळा विचार करून निर्णय घेतात. आणि जे विरोधी पक्षात असतात ते त्यांचं काम करत असतात, कारण आम्ही पण विरोधी पक्षाची भूमिका बजावलेली आहे. विरोधी पक्षाचं कामच असे असतं की जे पॅकेज दिलं जाईल त्याच्यापेक्षा अधिकचं मागायचं, हे तुटपुंज आहे, हे शेतकऱ्यांची थट्टा करणार आहे, असं काही काही वक्तव्य ते बोलत असतात. वास्तविक प्रत्येकाने आत्मचिंतन, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आपण त्या त्या पदावर असताना, आपली सरकार असताना आपण काय केलं, कुठपर्यंत केलं, कशा पद्धतीनं केलं. अर्थात बोलण्याचा अधिकार सगळ्यांना संविधानाने, घटनेने दिलेला आहे. त्या संदर्भात कुणी मोर्चाला सहभागी व्हावं, कुणी न व्हावं, हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. बऱ्याचदा आता आव्हान करतात, अशा अशा कारणाकरता आम्ही मोर्चा काढतोय. सुज्ञ नागरिकांनी, ज्यांना ज्यांना नेत्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हा म्हणजे व्हावंसं वाटत असेल त्यांनी यावं असं त्यांनी आवाहन केलं असेल आणि ह्यांनी त्याला प्रतिसाद दिला. आपल्या इथं कुणाच्याच बाबतीमध्ये अशा गोष्टी घडता कामा नये. पोलिसांना सांगितलं जाईल की त्याबद्दल कोणी विकृती व्यक्तीने हे केलेलं असेल तर त्याची शहानिशा करा आणि त्याच्यावर कडक करा. भाजपचा अधिकार तुला दिला, तो म्हणतो लढणार आहे, हा संकेत दिले. अच्छा, संकेत दिले. मला वाटलं मला वाटलं सूत्रांच्या माहितीनुसार. नाही नाही, त्याच्यामध्ये काय आहे, शेवटी निवडणुका म्हटल्यानंतर प्रत्येकजण आपल्या आपल्या विचाराचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील याबद्दलचा प्रयत्न करत असतं. त्याच्यामुळे ते कदाचित आता स्वतः मुख्यमंत्री फिरतात, आज पण मला वाटतं पुण्यामध्ये ते येणार आहेत, आढावा घेणार आहेत, त्यांची भूमिका ते कार्यकर्त्यांना सांगतील. कार्यकर्त्यांनी तयार असलं पाहिजे, कारण त्याच्यानंतर दिवाळी आहे, त्याच्यावर दिवाळीच्या आधी ते काही भागामध्ये फिरतात अशी माझी माहिती आहे. परंतु एकदा निवडणुका जाहीर होऊन उमेदवारी अर्ज भरून विड्रॉलची मुदत संपल्यानंतरच आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बद्दलचं चित्र स्पष्ट होईल. बोलण्याच्या ओघामध्ये काहींनी तसं बोललं, त्याला काही तुम्ही फार त्या गोष्टीला त्यांनी त्या आत्ताच ते काँग्रेसमधनं आले आणि त्याच्यावर आल्यानंतर पहिलंच त्यांचं ते भाषण होतं. मी त्यांना नंतर काय सांगायचं ते सांगितलेलं आहे. सुधारणा होईल. तुला माहिती आहे ते ajit pawar कोणतरी राष्ट्रवादीचा आहे, त्यांनी मध्ये सांगितलेलं, तू बातमी पण ला लावली की महाविकास आघाडीला पंधरा वर्ष काम करत असताना त्या त्या जिल्ह्यातल्या नेते मंडळींना तिथं आघाडी असावी का स्वतंत्र असावं का आणखीन काय असावं, कारण प्रत्येक ठिकाणची राजकीय पार्श्वभूमी त्या त्या शहरातली, त्या त्या जिल्ह्यातली, त्या त्या परिसरातली वेगवेगळी असती आणि तिथले तिथले कार्यकर्त्यांचे संबंध हे मित्रपक्षांशी वेगवेगळ्या प्रकारचे असतात.
तर आपली काय भूमिका असणार?
काही काही जण अजिबात एकमेकाला सहकार्य करत नाही, काही जण हातात हात घालून काम करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळं मी मागेच सांगितलेले की त्या त्या ठिकाणची राजकीय परिस्थिती बघून स्थानिकांनी तो निर्णय घ्यावा. ज्यांची प्रतिमा चांगली आहे, ज्यांच्यावर दोन नंबरचे गुन्हे बिन्हे नसतील, अशा चांगल्या लोकांना जेवढे येतील त्यांना आम्ही घेत राहू. आम्ही बेरजेचं राजकारण करतोय. तुला यायचं असेल तर तुझा प्रवेश. नाही नाही, आम्ही साधारण आपल्याला माहिती मिळत असते आणि जर कुणाची खराब प्रतिमा असेल तर आम्ही त्या बाबतीमध्ये प्रतिसाद देतो. हो का, मी परवाच तुम्हाला सांगितलंय की कालच सांगितलंय, सॉरी कालच सांगितलं की अनेकांच्या बरोबर फोटो वेगवेगळे जण काढतात.
काल सांगितलं सकाळी.
ती व्यक्ती दोन नंबरची आहे का एक नंबरची आहे का तीन नंबरची आहे का अंडरवर्ल्डची आहे, काही आपल्याला माहिती नसतं. तिथं रुलिंग पार्टीमध्ये असले तर पोलिसांनी लक्षात आणून दिलं पाहिजे की हे आमच्या जवळपास फिरकले नाही पाहिजे. आणि वेगवेगळ्या कार्यक्रमात अनेकांचे, मी तुम्हाला सांगू का, सगळे काचेच्या घरात राहतात, त्याच्यामध्ये अशा प्रकारचा आरोप करणाऱ्यांनी पण आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करावं की आपल्यातलं कुणी काही भाषण केलंय का, आपण कुणाचं कौतुक केलंय का, आपल्या घरच्यातल्या महिलेनी केलंय का, आपल्या आईनी केलंय का, असं जरा माहिती घेऊन बोललं तर ते जास्त बरं होईल. काय होतं, काही काही जण उत्साहाच्या भरामध्ये लगेच स्टेटमेंट करून मोकळे होतात आणि तो उत्साह कधी कधी अडचणीचा ठरतो. मी बाकी मी कुणाचं काही विचारलेलं नाही, मी जनरल बोललो.
जन कारणातच नाही.
आता काय झालंय, रवींद्रजींच्या अजून लक्षातच येईना की आता आपण काँग्रेसमध्ये नाही, आपण शिवसेनेमध्ये धनुष्यबाणामध्ये आहे आणि आपले नेते हे एकनाथराव शिंदे साहेब आहेत. त्याच्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे एकनाथराव शिंदे सांगतील की आपलं मित्रपक्षांचं हे महायुतीचं सरकार आहे मागे एकनाथराव शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना भाजपने पाठिंबा दिलेला होता, आम्ही पाठिंबा दिलेला होता. आता देवेंद्रजी आहेत त्यावेळेस आम्ही आणि शिवसेनेने पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामुळं काही एकंदरीत नियमावली किंवा काही गोष्टी त्या आम्ही पण लोकांनी पाळल्या पाहिजेत, आमच्याबरोबर काम करत असणाऱ्या कार्यकर्त्यांनी पण पाळल्या पाहिजे. कारण मित्रपक्षाचं भान हे कृपा करून सगळ्यांनी माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांच्या सहित सगळ्यांनी ठेवावं. तो ज्याचा त्याचा अधिकार आहे. उगीच काही आपण पोलिसांना सांगू, एक कमिटी आहे, उद्याच्याला तुझ्या जीवाला धोका आहे का, अजून कुणाच्या जीवाला धोका आहे, आणि मग ती कमिटी त्याचा थोडीशी पडताळणी करते, अभ्यास करते आणि मग खरोखरीच कुठल्याही महाराष्ट्रातल्या नागरिकाच्या जीवाला धोका असेल तर राज्य सरकारला संरक्षण द्यावं लागतं. तशा पद्धतीनं राज्य सरकार म्हणजे पोलीस, राज्य सरकार म्हणण्यापेक्षा आमचा पोलीस विभाग त्याबद्दलचा निर्णय घेईल.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.